नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आज आपण बघणार आहोत मका पेरणी यंत्र. जर तुम्हाला मका पिकातून जास्त उत्पादन आणि कमी खर्च हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवर मिळतात शेतीचे नवे तंत्रज्ञान, सरकारी योजना आणि सरकारी बातम्या, या उत्पादनात वाढवण्याचे खरे मार्ग हे देखील आपल्या चॅनलवर भेटतात. आणि आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मका पेरणी यंत्र म्हणजे काय? तर मका पेरणी यंत्र हे एक आधुनिक कृषी साधन आहे ज्याद्वारे बियाणे योग्य अंतरावर आणि योग्य खोलीत पेरले जाते. हे ट्रॅक्टरला जोडून किंवा हाताने चालवण्याचा प्रकारात उपलब्ध असते. तर याचे फायदे काय आहेत? योग्य अंतर राखले जाते. बियाणे ठराविक अंतरावर टाकले जातात, त्यामुळे रोपे एकसमान वाढतात. योग्य खोलीत पेरणी होते. बियाण्यांची बचत होते आणि वेळेची मोठी बचत होते, कारण हाताने पेरणीपेक्षा कमी बियाणे लागतात. मोठ्या क्षेत्रात कमी वेळेत पेरणी करता येते. मजुरी खर्च वाचतो आणि कमी मजूर लागतात, त्यामुळे खर्च वाचतोच. आणि खत टाकण्याची योग्य पद्धत यामध्ये आहे. काही यंत्रांमध्ये बियाणेसोबत तुम्ही खत टाकू पण शकता. उत्पादनात वाढ होते. समान अंतर आणि योग्य वाढीस मका उत्पादनात वाढ होते. तण नियंत्रणास मदत होते. ओळी व्यवस्थित असल्यास तण नियंत्रण सोपे होते. जमिनीचा योग्य वापर होतो आणि नफा वाढतो. तर मका पेरणी यंत्र हे आधुनिक शेतीसाठी खूप फायदेशीर साधन आहे. जर तुम्ही अजून वापरत नसाल तर एकदा नक्की विचार करा. जर तुम तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही आसपासच्या आपल्या काही यंत्रांमध्ये, तर हे यंत्र भूमीचं आहे, तर तुम्ही आसपासच्या गावामध्ये कोणाकडे असेल तर संपर्क शा साधू शकता आणि नक्की घेऊ शकता. हे भूमीचं यंत्र आहे. तर शेतकरी बांध बांधवांनो, हा भूमीचा यंत्र आहे. मक्याचे आपण त्यामध्ये कशा प्रमाणामध्ये बियाणे टाकू शकतो, तर त्यामध्ये आपल्याला एक अशी काचे टाईप चौरस एक बॉक्स दिलेला असतो, काचे टाईप, तो आपण उघडून त्यामध्ये आपले मक्याचे जे बियाणे आहे त्यामध्ये आपण टाकू शकतो. जर काही शेतकऱ्यांना वाटत असेल की त्यासोबत आपण खत खत त्यामध्ये टाकू शकतो, म्हणजे की योग्य प्रमाणात खत आणि बियाणे दोन्ही जर मिक्स जर केले तर दो दोन्ही पण आपण त्यामध्ये टाकू शकतो आणि योग्य प्रमाणात ते जमिनीत गाडले जातात, कारण की सारखं अंतर राहतो पहिली गोष्ट म्हणजे, आणि खूप कमी वेळामध्ये पेरणी होते. तुम्ही हाताने पण करू शकता की किंवा ट्रॅक्टरला जोडून पण करू शकता. तर हा यंत्र भूमीचा आहे. याची किंमत पन्नास हजार रुपयापासून सुरू होते. तुम्ही नक्की यूज करू शकता. माहीत आहे की कधी कधी शेतकऱ्यांना अडचणी राहतात, ह्याची ऐपत नसते, पण कालांतराने तुम्ही नक्की यूज करू शकता. याचे रेट पण कमी होतील नंतर कालांतराने. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतात ताज्या बातम्या ज्या शेतकरींसंबद्ध संबंधित असतात, आपल्या महाराष्ट्रातल्या असतात, जगभरातल्या असतात. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ टाकीत जाईल. तुम्ही मा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा, कारण आपणच शेतकरी आहोत, आपल्याला सपोर्ट आपण करायला पाहिजे. आणि हा एक भूमीचा यंत्र आहे छोटासा, तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर शेवट मी एवढंच म्हणेल की आपण आधुनिक पद्धतीने शेतकरी करावी आणि नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत मी पोहोचवीत राहील. तर धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत.